Yes, good morning all of you. चला, सर्वांना माझं व्हॉइस क्लिअर येत आहे का? एकदा चेक करायचंय. माझं व्हॉइस क्लिअर येत असेल, त्यानंतर स्क्रीन विजिबल असेल तर एकदा चॅटबॉक्समध्ये रिप्लाय करून सांगायचे. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे सर्वांना? ठीक आहे. आज सुद्धा आज आपण मिक्स क्वेश्चन पाहणार आहोत. ठीक आहे. चला पटापट तुम्ही काय करायचंय, लिंकला एकदा शेअर करून टाका आणि सेशनला लवकरात लवकर लाईक करून टाका. जे कोणी सेशनला नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करायचंय. रोज आपलं या टायमाला लेक्चर असतं. ठीक आहे. सो जॉईन करायला कोणीच मिस करायचं नाहीये. ठीक आहे. चला, माझं व्हॉइस सर्वांपर्यंत क्लिअर येत आहे का? <clears throat> येस गाईज, व्हॉइस क्लिअर आहे सर्वांना? चॅट बॉक्समध्ये रिप्लाय करून सांगा बरं सर्वांनी. जायचं क्वेश्चनकडे. ठीक आहे. त्याआधी आपण काही इन्फॉर्मेशन पाहणार आहोत, ती म्हणजे बघा, एक मिनिट. ठीक आहे. येस रवींद्र, ओके. सर्वांनी रिप्लाय करून सांगायचंय. त्याआधी आपण इन्फॉर्मेशन पाहणार आहोत ती म्हणजे बॅच बद्दल. बघा, आता ही जी आपली इंग्लिशची सुद्धा बॅच आहे, जी ज्यांना ही इंग्लिश डिफिकल्ट जात असेल तर त्यांनी नक्की बॅच घ्यायची आहे. ठीक आहे. ज्यामध्ये बेसिक टू ऍडव्हान्स सर्व गोष्टी क्लिअर केल्या जाणार आहेत. ठीक आहे. सो ज्यांनाही इंग्लिशमध्ये खूपच डिफिकल्टी येते, ग्रामरचं अ च ग पण नाहीये, तर त्यांनी ही बॅच घेऊ शकता. ठीक आहे. ओके. तर बॅच तुम्ही घेऊ शकता इंग्लिशची सेपरेट. आणि दुसरं म्हणजे स्पेशल तलाठी भरती दोन हजार पंचवीस ची बॅच आहे, जी पहिल्यांदाच म्हणजे इंग्रजी आणि आपलं मराठी दोन्ही भाषांमध्ये असणार आहे. सो ज्यांनाही ह्याच्यामध्ये सुद्धा ऍडमिशन घ्यायचं असेल तर घेऊ शकता. त्याची फी तुम्हाला डिस्काउंटमध्ये फक्त पाचशे नव्याण्णव आहे. ठीक आहे. आणि त्याचे वैशिष्ट्य असे आहे की तुम्हाला सर्व गोष्टी बेसिक टू ऍडव्हान्स क्लिअर केल्या जाणार. फिफ्टी प्लस पेपर, सराव पेपर तुम्हाला प्रोव्हाइड केले जाणार. त्यानंतर मॅरेथॉन असणार, रिव्हिजन लेक्चर असणार. त्यानंतर तुम्हाला नोट्स, पीडीएफ सर्व गोष्टी काय केल्या जाणार तर प्रोव्हाइड केल्या जाणार. त्यानंतर बारा महिन्याचं कालावधी असणार आहे त्या बॅचचं. ठीक आहे. ड्युरेशन किती? ट्वेल्व मंथचं असणार आहे. चला, लवकरात लवकर लिंकला शेअर केलं का? आणि ज्याचे nine three seven zero seven zero double six seven nine या नंबरवर काय करायचं, कॉन्टॅक्ट करायचे कडे. Sania said she has seen the new movie last week. खूप इझी क्वेश्चन आहे. क्वेश्चनचा अर्थ समजून घ्या आणि आन्सर द्यायचंय. काय येणार आहे आन्सर?
सर्वांना क्लिअर दिसतंय का? एकदा चॅटबॉक्समध्ये रिप्लाय करून सांगा. I hope सर्व गोष्टी क्लिअर दिसत असतील तुम्हाला. ठीक आहे. Yes Sharad, good morning, good morning all of you. चला चला, क्वेश्चनचा आन्सर द्यायचा आहे तुम्हाला, काय येणार आहे? Sania said she has seen the new movie last week. दिलेला क्वेश्चन काय आहे आणि त्याच्यामध्ये काय दिलेलं आहे, कोणती कन्सेप्ट आपल्याला अप्लाय करायची हे तुम्हाला लक्षात आलं पाहिजे. काय येणार आहे बरं इथे? चला पटापट तुम्ही रिप्लाय करून सांगायचे. सानिया सेड कशामध्ये एरर आहे? पहिली बात, सानिया सेड हा फर्स्ट पार्ट झालं. She has seen, she has seen हा second part. The new movie, the new movie हा थर्ड पार्ट. लास्ट वीक हा झाला फोर्थ पार्ट. मग एक्झॅक्टली कोणत्या पार्टमध्ये एरर आहे ते तुम्हाला फाइंड आउट करून सांगायचंय. आता मला शरदने दिलं ऑप्शन नंबर सेकंड. बरं, शी हॅज सीन मध्ये त्याला तो बोलतोय की ऑप्शन थर्ड सेकंड वाला येणार. मग जर तुमचं सेकंड ऑप्शन असेल तर मग त्या त्या व्यतिरिक्त काय येणार? सेकंडमध्ये जर चुका तुम्ही गलती दाखवतायत, शो करतायत, मग त्याच्याऐवजी काय येणार ते सुद्धा तुम्हाला सांगायचं आहे. ठीक आहे, करायला कोणीही मिस करायचं नाहीये, करायला कोणीही मिस करायचं नाहीये, विसरायचं नाहीये. Don't forget. Okay, चला या क्वेश्चनचा आन्सर द्या. Yes Shashank good morning, Megha good morning, good morning all of you. चला या क्वेश्चनचा आन्सर द्या बरं सर्वांनी. विजयने फर्स्ट दिले. बरं, फर्स्ट विजय बोलतोय, शरद बोलतोय second. Yes Bharat good morning. काय येणार आहे क्वेश्चनचा आन्सर? काय येणार आहे? Sania said she has. Yes, मेघाने दिले थर्ड.